चला मस्त घरच्या घरी पावभाजी बनवूया. ही पावभाजी घरीच बनवली तरी टेक्स्चर अगदी हॉटेलसारखे झाले आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये पहिल्यांदा दोन चमचे तेल टाकले आहे. थोडं बटर टाकलं तरी चालेल. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी दिली की मग मस्त असा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की आवडीनुसार ह्याच्यात भाज्या घालायच्या आहेत, जसं की टोमॅटो, फ्लॉवर, बटाटा आणि थोडेसे बीट घातले की टेक्स्चर एकदम लाल भडक येते.
अशाच मस्त सुनबाईंच्या रेसिपी बघायच्या असतील तर मीसुनबाई चॅनेलला सबस्क्राईब करा.
भाज्या थोड्याशा वाफवून घ्यायच्या आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी हळद, मीठ, घरचीच थोडीशी चटणी आणि मस्तपैकी पावभाजी मसाला टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर सारं गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यानंतर कुकरला ह्याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या की मग मस्तपैकी पावभाजी स्मॅशरच्या हेल्प स्मॅशरचा यूज करून स्मॅश करून घ्यायचे आहेत. भाज्या चांगल्या स्मॅश झाल्या की मस्त पाव घ्यायचे आणि पावभाजी सर्व करायची.